देऊर खुर्द सरपंचपदी सौ पूनम गणेश देसले यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील देऊर खुर्द, तालुका जिल्हा धुळे येथील सरपंच पदाची फेरनिवडणूक कार्यक्रम आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 2 दरम्यान घेण्यात आला. सुरुवातीला 10 ते 12 दरम्यान सरपंच पदासाठी सौ पूनम गणेश देसलेंचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला. तर या निवडणुकीत प्रसंगी या ठिकाणी सहा ग्रामपंचायत सदस्य हजर होते, तर तीन ग्रामपंचायत सदस्य गैरहजर होते. तर या नियमानुसार कोरम पूर्ण झाल्याने या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस अध्यक्षी अधिकारी म्हणून दीपक महाजन यांनी कामकाज पाहिले, तर त्यांना ग्रामसेवक अमरसिंग गावित, तलाठी वैशाली बाविस्कर यांचे सहकार्य लाभले. तर यावेळेस ग्रामपंचायत सदस्य पदम आनंदा माळी, सौ सीमा शामभाऊ देसले, सौ पूनम गणेश देसले, संतोष राजेंद्र पवार, काशीनाथ भिका माळी, अंजिरा शांताराम बोरसे हे सदस्य या ठिकाणी हजर होते. तर रवींद्र देसले, सुमनबाई माळी, शोभा देसले हे तीन सदस्य गैरहजर होते. तर कोरम पूर्ण झाल्याने अध्यक्षीय अधिकारी दीपक महाजन यांनी सदर सौ पूनम गणेश देसलेंचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांना सरपंचपदी सौ पूनम गणेश देसले ह्या बिनविरोध निवडून आल्याचं घोषित केलंय. तर यावेळी सरपंच सौ पूनम गणेश देसले बिनविरोध निवडून आल्याने या ठिकाणी गावात एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला. फटाक्यांच्या आतिषबाजी करत श्री छत्रपती शिवाजी महाराज व भगवान वीर एकलव्य पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर येत्या काळात सर्व ग्रामपंचायत सदस्यांना सोबत घेऊन गावाचा विकास करू, असा विश्वास या ठिकाणी गटप्रमुख संतोष पवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
एक मिनिट आप्पा, आप्पा, एक मिनिट हां.
आज देऊर खुर्द इथं फेर मतदान झालं, त्याच्यात 9 पैकी 7 हजारांनी बहुमत झालेलं आहे आणि श्री सौ पूनम गणेश देसले हे सरपंच आता नवीन सरपंच बनलेले आहेत आणि त्यांना सोबत उपसरपंच काशीनाथ भिका माळी.